नमस्कार. शिक्षण क्षेत्रातले दोन शब्द, अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम, नेहमीच ऐकतो आपण, बरोबर? आणि अनेकदा आपल्या गोंधळी होतो. वाटतं की दोन्ही एकच आहेत, पण तसं नाहीये. यांच्यात खरं तर खूप मोठा फरक आहे. चला, आज हाच गोंधळ कायमचा दूर करूया आणि एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया की हे नेमकं आहे तरी काय. तर मग प्रश्न हाच आहे, अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम यांच्यात नेमका फरक आहे तरी काय? हा प्रश्न पडणं अगदी साहजिक आहे, पण चांगली गोष्ट ही आहे की याचं उत्तर अजिबात अवघड नाही. चला पटकन शोधूया. हा फरक समजून घ्यायला एक मस्त आयडिया आहे. विचार करा, एक आहे नकाशा आणि दुसरा आहे त्या नकाशावरचा मार्ग. हो, बस एवढंच, एक नकाशा आणि एक मार्ग. हे उदाहरण डोक्यात पक्कं ठेवा, कारण याच उदाहरणावरून आपण सगळा फरक समजून घेणार आहोत. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. आधी हे बघू की हा नकाशा नक्की काय आहे आणि हा मार्ग काय आहे. तर अभ्यासक्रम हा आहे आपला नकाशा. हा एक खूप मोठा व्यापक आराखडा असतो. कोण ठरवतं हे? तर शिक्षण मंडळ किंवा सरकार. यात ना एका दोन वर्षांचा नाही, तर संपूर्ण शैक्षणिक टप्प्याचा विचार केलेला असतो. म्हणजे विद्यार्थ्याच्या संपूर्ण शैक्षणिक प्रवासाचा हा एक कंप्लीट मॅप आहे. आणि पाठ्यक्रम, तो आहे आपला मार्ग. म्हणजे काय, तर एका विशिष्ट विषयाचा अगदी डिटेलमध्ये दिलेला प्लॅन. हा फक्त एका वर्षासाठी किंवा एका सेमेस्टरसाठी असतो. सोप्या भाषेत सांगायचं तर त्या मोठ्या नकाशावरचा एक छोटा पण तितकाच महत्वाचा रस्ता. ओके, तर आता आपल्याला मूळ कल्पना तर आली आहे, पण हा फरक अजून स्पष्ट व्हावा यासाठी चला ना यांची थेट तुलनाच करून बघूया, म्हणजे सगळं क्लिअर होईल. पहिला आणि सगळ्यात मोठा फरक आहे तो म्हणजे व्याप्तीचा. आता बघा, अभ्यासक्रम म्हणजे आपला नकाशा. तो किती मोठा असतो नाही का? तो संपूर्ण शिक्षण प्रक्रियेला कव्हर करतो. पण पाठ्यक्रम, तो आपला मार्ग. तो फक्त एका विषयापुरताच मर्यादित असतो. आता बोलूया उद्दिष्टांबद्दल. अभ्यासक्रमाचं ध्येय खूप मोठं आहे. त्याचं लक्ष असतं विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासावर, म्हणजे त्याचा बौद्धिक, शारीरिक, सामाजिक असा सगळाच विकास. याच्या अगदी उलट पाठ्यक्रमाचं उद्दिष्ट एकदम फोकस्ड असतं, फक्त एका विषयात सखोल ज्ञान देणं, बस. आणि वेळेचं काय? कालावधी बघितला ना की फरक अजूनच स्पष्ट होतो. अभ्यासक्रम हा खूप लांब पल्ल्याचा असतो, म्हणजे समजा इयत्ता पहिली ते दहावी. या उलट पाठ्यक्रम फक्त एका वर्षापुरता किंवा एखाद्या सेमेस्टरपुरता असतो. किती मोठा फरक आहे बघा. बरं, आता लवचिकतेचा मुद्दा घेऊ. अभ्यासक्रम कोण ठरवतं? सरकार किंवा मोठी शिक्षण मंडळं. त्यामुळे तो खूप पक्का असतो, तो सारखा बदलत नाही. पण पाठ्यक्रम तो जास्त लवचिक असतो. शिक्षक किंवा परीक्षा मंडळ गरजेनुसार त्यात लहान मोठे बदल करू शकतात.
चला जरा या नकाशाच्या आत डोकावून बघूया. म्हणजे अभ्यासक्रमात काय काय असतं? फक्त विषय नाही, त्यात अभ्यासाबरोबर खेळ, कला म्हणजे को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, मग जीवन कौशल्य, मूल्य शिक्षण आणि मुलांना कसं तपासायचं याच्या पद्धती, असं बरंच काही असतं.
आणि या उलट जर आपण पाठ्यक्रमाच्या मार्गावर चाललो तर तिथे काय दिसेल? तिथे अगदी स्पष्टपणे धड्यांची नावं, त्यातले टॉपिक्स, सब टॉपिक्स, अभ्यास कसा करायचा आणि सरावासाठी प्रश्न, असं सगळं अगदी विषय केंद्रित असतं.
पण थांबा, हे सगळं ठीक आहे, पण या सगळ्याचा विद्यार्थ्याच्या दृष्टीनं काय अर्थ आहे? हे समजून घेणं एवढं महत्वाचं का आहे? चला आता हेच बघूया.
तर बघा, अभ्यासक्रमाचं लक्ष हे फक्त पुस्तकं नाहीत, तर विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास आहे. म्हणजे त्याचा बौद्धिक, शारीरिक, सामाजिक, नैतिक अशा सगळ्याच बाजूनी विकास झाला पाहिजे यावर त्याचा भर असतो. आणि याच्या अगदी विरुद्ध पाठ्यक्रमाचं लक्ष एकदम स्पेसिफिक असतं. त्याचं काम आहे विषयातलं ज्ञान देणं आणि परीक्षेसाठी तयार करणं. सरळ आणि सोपं. म्हणजे शेवटी काय, तर अभ्यासक्रमाचं अंतिम ध्येय आहे एक सर्वांगीण विकसित व्यक्तिमत्व घडवणं आणि पाठ्यक्रमाचं ध्येय एका विषयात यश मिळवणं. पाहिलात फरक?
तर मग आतापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळं एकत्र जोडून एक अंतिम आणि महत्वाचा निष्कर्ष काढूया.
या सगळ्या चर्चेचा सार एकाच वाक्यात आहे. अभ्यासक्रम म्हणजे संपूर्ण शिक्षण प्रवासाचा नकाशा आणि पाठ्यक्रम म्हणजे त्या नकाशावरचा एक मार्ग. बस, हे एक वाक्य लक्षात ठेवलं ना की हा फरक कधीच विसरणार नाही. म्हणून लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही आहे की नकाशा आपल्याला संपूर्ण प्रवासाची दिशा दाखवतो, पण त्या प्रवासातला प्रत्येक टप्पा पूर्ण करण्यासाठी आपल्याला त्या मार्गाची गरज असतेच. एक आपल्याला कुठे पोहोचायचं हे सांगतो, तर दुसरं तिथे कसं पोहोचायचं याचा आत्मविश्वास देतो. आणि म्हणूनच चांगलं शिक्षण घडण्यासाठी नकाशा आणि मार्ग म्हणजेच अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम हे दोन्ही खूप महत्वाचे आहेत.